नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मी काल नवीन प्रकारचे रॉड मार्केटमध्ये आणताना सांगितलेलं की ते रॉड वापरलेलं मनोगत मी न देता माझे चेले असणारे एक लोक आहेत ते देतील. त्यापैकी मला पहिला व्हिडिओ मिळालेला आहे. श्री चंद्रकांत शिंदे यांनी मला पहिला व्हिडिओ दिलेला आहे. ते नाशिकचे पानाडे आहेत. तर त्यांनी रॉड वापरून पाहिलेला आहे. रॉड वापरत असताना त्यांनी त्याच्याबरोबरच बाकीचे रॉड आणि नारळ हे दोन्ही वापरून पाहिलेलं आहे आणि त्याचं दोन्हीचं कंपॅरिझन यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला डिटेलमध्ये समजून जाईल की रॉड कशा पद्धतीनं काम करतो. मित्रांनो, जरी चंद्रकांत शिंदे यांना या रॉडनी रिस्पॉन्स दिला असला तरी सर्वांनाच त्याचा त्याच पद्धतीनं रिस्पॉन्स मिळेल असं सांगता येत नाही. मला आणि त्यांना जर रिस्पॉन्स त्या पद्धतीनं मिळाला असेल तर प्रत्येकालाच त्या पद्धतीनं रिस्पॉन्स मिळेल असं सांगता येत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जवळ ये. नमस्कार मित्रांनो, मी चंदू शिंदे. मला या प्रशांत सरांनी हे रॉड बनवायला सांगितले. आता हा माझा घरचा पॉईंट आहे. याला तीन इंच पाणी आहे. आता याला एम टी लेअर आणि पाण्याची लेअर, हे रॉड कसं काम करते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, इथं पाण्याची लेअर आहे. तसं जर बघायला गेलं तर या पॉईंटला दोन लेअर आहे. आता एक लेअर मला दावली नाही, पुन्हा मी आता ही लेअर चेक करतो. हे रॉड फक्त पाण्यावर काम करते. हे रॉड बनवलेले आणि हे आहे कॉपरचे रॉड. आता इथं एक एम टी लेअर आहे. बरोबर. हे बघा, हे कॉपरचं रॉड ऑटोमॅटिक येतंय आतमध्ये आणि हा बनवलेला रॉड येत नाही. हे बघा, ही बोरची कट लेअर आहे.
हे बघा, आता पाण्यावर दोघी रॉड आतमध्ये आले. म्हणजे हा जो रॉड आहे फक्त पाण्यावरच काम करतोय. नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला आधी बनवलेला रॉड आणि कॉपर रॉड आता तुम्हाला नारळवरती बी दाखवतो. हा, एम टी लाईनवर नारळ काय काम करते आणि हा रॉड बनवलेला काय काम करते. आता इथं बघा, इथं एक एम टी लेअर आहे. आता हा एम टी लेअरला रॉड डुलत बी नाही, हालत बी नाही, काहीच नाही. नारळ ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक येत आहे. आता इथं आहे पाण्याची लेअर. हे बघा, फक्त पाण्यावरच काम करते. हे बघा, रॉड बी येते, नारळ बी उभं राहते. आता इथं नारळ उभं उभं राहते पण रॉड काहीच मुवमेंट करत नाही. आणि पाण्याची लेअरवरती आले, ऑटोमॅटिक रॉड आपला आतमध्ये यायला सुरुवात करते. म्हणजे समजा पाण्याची लेअर चालू आहे. मला जे काही प्रशांत सरांनी सांगितले की बुवा असं रॉड बनवा तुम्ही, तर त्या पद्धतीने मी रॉड बनवले आणि माझ्या घरच्याच पॉईंटवरती मी चेकिंगला आलो, ते एकदम परफेक्ट धावते बघा.